हे जर मी श्रीमंत बापाच्या घरातला असतो, माझी प्रॉपर्टी 10-20 कोटी असती, तर कुलस्वामीचा मी उपाध्यक्ष असतो, मी बाजार समितीला संचालक असतो.
पंचायत समिती सदस्य म्हणून ज्यावेळेस आपण नेतृत्व करतो त्यावेळेस त्याची जबाबदारी काय असते?
तुम्ही मगाशी प्रश्न विचारला का पक्के राजकारणी? अजिबात.
तुमच्या कुसूर पंचायत समिती गणातल्या लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
जागृत देवस्थान राजकारणातलं, हो राजकारणातलं दैवत आहे ना.
तर निलेश चव्हाण खूप गोड बोलतात, पण पक्के राजकारणी आहेत, ते वेळोवेळी भूमिका बदलतात.
आपल्या पाठीवर शाबासकीची थाप कोणाची पडली नाही. गरिबाच्या मुलाला राजकारणात येताना फार संघर्ष करून यावा लागतं आणि श्रीमंताचा मुलगा काही क्षणात येतो. आता कोरोना काळात तुम्हाला सांगतो, मी 2 महिने घरातून बाहेर होतो. सोपं नाही, 2 महिने घरातून बाहेर होतो, कारण स्वतःचं मन खातं ना, आपलं मन आपल्याला. ताई बरोबर मला कधी आयुष्यात काही काम, सामाजिक कार्य करताच नाही आलं. एक गाव नाही ना तालुक्यातलं का जिथं आशाताईचं काम नाही. बरं, एक झेडपी सदस्य ना, काय आमदार आहे, खासदार आहे, काहीच नाही ना.
शरददादांना निवडून आणण्यासाठी निलेश चव्हाण खूप पोटतिडकीनं बोलत होते, विरोधकांवरती त्या ठिकाणी तोफ डागत होते. ओतूरच्या सभेमध्ये पाहिलं मी. पण आता विरोधात असल्यामुळे त्यांच्याच उमेदवाराच्या काय तितकेच आक्रमक निलेश चव्हाण पाहायला भेटतील का तिथे सॉफ्ट कॉर्नर देतील, काय नेमकं?
ताई विकास कामं करतील, पण आपल्याला थोडं वेगळं काम असं करायचं. मागच्या वेळी पराभव झालाय, जनतेला माहिती आहे, निलेश भाऊला यावेळी मतदान करावं लागेल आपल्याला. म्हणजे मी असं कोणाला म्हणणार नाही का मी फार कामात आहे बरं का, नंतर पाहू करू, अजिबात नाही.
<laughs>
कॉल आला दुसऱ्या मिनिटाला आपण हजर.
आता तुम्ही आशाताईंसाठी आणि तुमच्यासाठी मतं मागतायत, विरोधात तर संतोष दादा आहे, म्हणजे त्यावेळेस जिंकवण्यासाठी मतं मागितलीत आणि आता तुम्ही स्वतः जिंकण्यासाठी आणि त्यांना पाडण्यासाठी मतं मागण्याची वेळ आली आहे.
नाही, आता 2017ला मी निवडणूक लढलो, लोक आपल्या तोंडावर हा तुम्हीच, दुसरा कोणी आला का त्याला म्हणायचे तुम्हीच. मला वाटायचं आपणच निवडून येईल, पण तसं नाही झालं.
काय कसा लोकांनी विश्वास ठेवायचा? विरोधी उमेदवार सुद्धा तर तितकेच ताकदवान आहेत, आर्थिक बाजूने असेल किंवा पॉलिटिकल बाजूने असेल, मग त्यांना कसं तुम्ही सामोरे जाणार?
काही माणसं येतील, खर्च करतील, जेवणावळी घालतील, पण ती आयुष्याला पुरणार नाहीत.
आणि या एकाच गावातून संतोष दादा चव्हाण आणि निलेश चव्हाण हे दोन उमेदवार आहेत, चव्हाणच आहेत, पक्ष वेगवेगळे आहेत, द्विधा मनस्थिती झालेली आहे वडजकरांची.
<laughs> म्हणजे.